पिंपळनेर येथे भक्तिशक्ती आणि जातीय सलोख्याचे दर्शन. पिंपळनेर येथे ग्रामदैवत समर्थ खंडोजी महाराजांच्या एकशे सत्त्याण्णव्या वर्षाची ऐतिहासिक परंपरा असलेला नामसप्ताह आणि उत्सव नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवाचा एक भाग म्हणून भव्य कुस्ती दंगलीचेही आयोजन करण्यात आले होते. नामसप्ताहाची सांगता एकतीस ऑगस्टच्या रात्री मिरवणुकीने झाली. या मिरवणुकीत विविध मंडळांनी सादर केलेल्या सजीव देखाव्यांनी भाविकांचे मन जिंकले. यात महाकाली, वीरभद्र, कानबाई माता, श्रीकृष्ण लीला आणि अहिल्या उद्धार यासारख्या देखाव्यांचा समावेश आहे. या उत्सवाला दोन दिवसात सुमारे तीन लाख भाविकांनी हजेरी लावली. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे जातीय सलोख्याचे दर्शन घडविणारी एकशे सत्त्याण्णव वर्षाची परंपरा कायम राहिली. रात्री दोन वाजता खंडोजी महाराजांची पालखी जामा मस्जिदीजवळ पोहोचल्यावर मुस्लिम समाज बांधवांनी तिचे स्वागत केले. जहूर जागीरदार, अल्ताफ शेख, लियाकत सय्यद यांच्यासह अनेक मुस्लिम युवकांनी योगेश्वर महाराज आणि पालखीचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला.
पिंपळनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपळनेर गावात मागील दोनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा तसेच खंडोजी महाराज यांची एकशे सत्त्याण्णववी पुण्यतिथी याच्या निमित्तानं जी पालखी निघते त्या पालखीचा जामा मशीद इथे सत्कार करण्यात येतो व शिदोरी देण्यात येते. हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं महाराष्ट्रात मला तरी वाटतं एकमेव उदाहरण आहे. आणि जे इतक्या याच्यात मुस्लिम समाजसुद्धा लाडीगोडीने आणि एका मताने सहभागी होतात व सोंग या यात्रेदरम्यान सोंग निघतात व या सगळ्यांचा आनंद घेतात. या हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतात गेला पाहिजे की जी हिंदू मुस्लिम एकता आहे याप्रमाणे आपण भाईचाऱ्याचा सन्मान करता सगळ्यांनी असं एकत्र वागलं पाहिजे. धन्यवाद.
जितने भी लोग यात्रा में आए, मुस्लिम समाज के तरफ से मैं सबको मुबारकबाद देता हूँ. ये परंपरा दो सौ साल पुरानी है और एक सौ सत्तानवे साल पुण्यतिथि है खंडोजी महाराज की. सखाराम महाराज, बाबा मियाँ हजरत, दादा मियाँ हजरत, इनके पास ये परंपरा चल रही है. मेरे पिताजी पैगंबरवासी खलील अहमद, उनके बाद मैं खुद जहूर जागीरदार, ये पांचवी पीढ़ी का संबंध है महाराज के साथ. और ऐसे ही पूरे हिंदुस्तान में ये मैसेज जाए और ऐसी हिंदू मुस्लिम की एकता आगे परंपरा चलती रहे और पिंपलनेर में अमन चैन सुकून कायम रहे, यही भगवान से प्रार्थना करता हूँ मैं. धन्यवाद.
सोबतच पिंपळनेरमध्ये भव्य कुस्ती दंगलही आयोजित करण्यात आली होती. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश तसेच नाशिक, पुणे, मुंबई येथील हजारो मल्ल सहभागी झाले होते. आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार बापूसाहेब चौरे यांच्या हस्ते मानाची कुस्ती लावून दंगलीचे उद्घाटन करण्यात आले. माननीय सभापती हर्षवर्धन दहिते, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रवीण चौरे, संजय ठाकरे, दीपक भारुडे, संभाजी अहिरराव यांच्यासह मंचावर मान्यवर उपस्थित होते. या दंगलीत विजेत्यांना रोख रकमेसह संसार उपयोगी वस्तूंची बक्षिसे देण्यात आली.
कार्यक्रमाचे आयोजन कुस्ती समितीचे पी एस पाटील, पांडुरंग दीपक खरोटे, उल्हास बागुल, सतीश पाटील, प्रकाश कोठावदे आणि संजय ढोले यांनी केले. तसेच पोलीस प्रशासनानेही उत्सवासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पहलवान नितीन नगरकर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेरच्या नामसप्ताहाला येण्याचा योग आलेला आहे. खरं म्हणजे ही खूप जुनी परंपरा आपली आहे. असं म्हटलं जातं की कुठलाही कार्यक्रम करताना अनेक प्रकारच्या लोकांना पत्रिका वाटणं, निरोप देणं, मग लोक येतात. पण आमच्या ह्या नामसप्ताहाला कुठल्याही पत्रिकाचा विषय नाही आहे, पण लाखो लोक इथे येतात. आणि विशेषतः म्हणजे पिंपळनेरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जो बहुसंख्य आमचा आदिवासी समाज आहे तो नव्वद टक्के समाज इथे आलेला आहे आणि तो इथे पूर्ण भाग घेतो आहे. त्यामुळे ते आनंदाची गोष्ट आहे. आणि ही वर्षानुवर्ष परंपरा पिंपळनेरकर करता आहेत. आजचे सगळे मी जे नृत्य बघितले खूप छान आहे, कौतुकास्पद आहे. ज्यांच्या घरी आता मी इथे येतो आलेलो आहे ते आमचे महम्मदी भाई, महम्मदी भाईंचा सुद्धा चांगला इथे योग वाटा आहे. त्यांचा मुलगा अली आणि स्वप्नील बिरारी यांचा दहावीचा ग्रुप, त्यांनी खास करून एवढ्या सगळ्या हजारो लोकांना मसाले दुधाची व्यवस्था केलेली आहे. त्यांचंही कौतुक करतो मी. आणि आमची ही महान परंपरा अशी चालू राहू द्या. खरं म्हणजे आमच्या ह्या परंपरेमुळेच हा आमचा धर्म टिकला आहे, आमचा देश टिकलेला आहे. अनेक ठिकाणी नामसप्ताह पूर्वी होते, ते दुर्दैवाने मध्ये बंद पडलेत, पण अजूनही पिंपळनेर, मुल्हेर अशा ठिकाणी अशी ही जी आपली महान प- परंपरा आहे ही चालू आहे आणि ही चालणं अत्यंत आवश्यक आहे. त्या निमित्ताने सगळा समाज एकत्र येतो आणि एका दिलाने राहतो आणि मोठ्या उत्साहाने रात्रभर इथे उत्साह साजरा करतात. तीन दिवस हा उत्साह आपला असतो. धन्यवाद.